मुंबईतील घाटकोपरमधील होर्डिंग कोसळण्याची घटना दुर्दैवी आहे. 14 जणांचा मृत्यू आणि कोसळलेले कुटुंब हे दुर्दैवी चित्र महाराष्ट्रानं पाहिलंय. आळंदी नगर परिषदेनं त्याबाबत दक्षता घेत कारवाईचा बडगा उचललाय. वस्तुतः बरेच वेळा जुजबी कारवाई असते, मात्र आळंदी नगर परिषद याबाबत काही मागं हटायला तयार नसल्याचं आढळून आलंय. आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास केंद्रे आणि बांधकाम विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांनी मात्र संपूर्ण आळंदीमध्ये असणाऱ्या बेकायदेशीर होर्डिंग यांना नोटीस पाठवल्या. त्या वेळेत काढून घ्याव्यात, अन्यथा नगर परिषद कारवाई करेल अशा सूचना दिल्या आहेत. त्यापैकी काहींनी सदर बेकायदेशीर होर्डिंग स्वखर्चाने काढली आहे, काहींनी काढली नाही. त्याबाबत नगर परिषद अलर्ट मोडवर आलेली आहे असं पाहायला मिळालंय. मुख्याधिकारी कैलास केंद्रे आणि बांधकाम विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांनी सूची काढली. त्यामध्ये सुमारे 20 होर्डिंग या कारवाई योग्य निघाल्या. या अनधिकृत आहेत. त्यापैकी 8 होर्डिंग निष्कासित करण्यात आल्या असल्याचं माहिती आळंदी नगर परिषदेमार्फत मिळते आहे. सामान्य माणसाच्या जीवाला धोका होऊन जीवितहानी होईल. घाटकोपरची घटना दुर्दैवी होती. याबाबत दक्षता घेत आळंदी नगर परिषदेची कारवाई वाखणण्याजोगी वाटते. प्रकरण निवळल्यानंतर कायदा थंड पडतो, मात्र आळंदी नगर परिषद यांनी अनधिकृत होर्डिंग काढले नाही. ते स्वखर्चाने क्रेन लावून गॅस कटरच्या साहाय्यानं माणसं लावून नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या देखरेखीमध्ये काढताना दिसून येत आहेत. ही कारवाई जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत सलग चालू राहणार असल्याची माहिती आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे आणि बांधकाम विभाग प्रमुख सचिन गायकवाड यांनी दिली आहे. सुमारे 40 बाय 35 अशा अवाढव्य होर्डिंग आळंदीच्या रस्त्याच्या बाजूने होत्या. दक्षता घेत त्या हटवल्या जात आहेत. आळंदी नगर परिषद करत असलेल्या दक्ष कामाबाबत नागरिक समाधान व्यक्त करतायत. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.